राम राम मंडळी. अथ देव्याः कवचम याच्या तिसऱ्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत. श्लोक क्रमांक 17 ते 35 अर्थासहित.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. गुरुभ्यो नमः. वेदपुरुषाय नमः. अथ देव्याः कवचम्. त्राहि मां देवि दुष्प्रेक्ष्ये शत्रूणां भयवर्धिनी. प्राच्यां रक्षतु मामैन्द्री आग्नेय्यामग्निदेवता. दक्षिणेवतु वाराही नैरऋत्यां खड्गधारिणी. प्रतीच्यां वारुणी रक्षेत् वायव्यां मृगवाहिनी. उदीच्यां पातु कौमारी ऐशान्यां शूलधारिणी. ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षे दधस्तात् वैष्णवी तथा. एवं दश दिशो रक्षेच् चामुण्डा शववाहना. जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठतः. अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता. शिखामुद्योतिनी रक्षे दुमामूर्ध्नि व्यवस्थिता. मालाधरी ललाटे च भ्रुवो रक्षेत् यशस्विनी. त्रिनेत्रा च भ्रुवोर्मध्ये यमघण्टा च नासिके. शङ्खिनी चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी. कपोलौ कालिका रक्षेत् कर्णमूले तु शाङ्करी. नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्ठे च चर्चिका. अधरे चामृतकला जिह्वायां च सरस्वती. दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठदेशे तु चण्डिका. घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके. कामाक्षी चिबुकौ रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला. ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी. नीलग्रीवा बहिःकण्ठे नलिका नलकूबरी. स्कन्धयोः खड्गिनी रक्षेत् बाहू मे वज्रधारिणी. हस्तयोर्दण्डिनी रक्षे दम्बिका चाङ्गुलीषु च.
नखांच्छूलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षेत् कुलेश्वरी। स्तनौ रक्षेन्महादेवी मनःशोकविनाशिनी। हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी। नाभौ च कामिनी रक्षेत् गुह्यं गुह्येश्वरी तथा। पूतना कामिका मेढ्रं गुदे महिषवाहिनी। कट्यां भगवती रक्षेज् जानुनी विन्ध्यवासिनी। जङ्घे महाबला रक्षेत् सर्वकामप्रदायिनी। गुल्फयोर्नारसिंही च पादपृष्ठे तु तैजसी। पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादाधस्तलवासिनी। नखान् दंष्ट्राकराली च केशांश्चैवोर्ध्वकेशिनी। रोमकूपेषु कौबेरी त्वचं वागीश्वरी तथा। रक्तमज्जावसा मांसान् न्यस्तिमेदांसि पार्वती। अन्त्राणि कालरात्रिश्च पित्तं च मुकुटेश्वरी। पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा। ज्वालामुखी नखज्वाला मभेद्या सर्वसन्धिषु।
तुझ्याकडे पाहणंही कठीण आहे. शत्रूंना अधिकाधिक भय उत्पन्न करणाऱ्या जगदंबे, तू माझं रक्षण कर. ऐंद्रीदेवी पूर्व दिशेस माझं रक्षण करो. आग्नेय दिशेला अग्निदेवता, दक्षिणेला वाराही आणि नैऋत्येस खड्गधारिणी माझं रक्षण करो. पश्चिम दिशेला वारुणी आणि वायव्येला मृगवाहिनी माझं रक्षण करोत. उत्तर दिशेला कौमारी देवी आणि ईशान्येला शूलधारिणी माझं रक्षण कर. हे ब्रह्माणी देवी, तू वरच्या दिशेला आणि वैष्णवी देवी खालच्या दिशेने तू माझं रक्षण कर. याप्रमाणेच प्रेतावर बसणारी चामुंडा माझं रक्षण करो. जयादेवी पुढून आणि विजया मागून, अजिता डाव्या बाजूला आणि अपराजिता उजव्या बाजूने माझं रक्षण करो. उमादेवी मस्तकाचं आणि उद्योतिनी शेंडीचं रक्षण करो. मालाधरी देवी ललाटाचं आणि यशस्विनी भुवयांचं संरक्षण करो. भुवयांच्या मध्यभागाचं त्रिनेत्रा आणि नाकाचं यमघंटा. शंकिनी देवी दोन्ही डोळ्यांचं आणि द्वारवासिनी दोन्ही कानांचं रक्षण करो. कालिका देवी दोन्ही गालांचं, शांकरी कानांच्या मूल प्रदेशाचं रक्षण करो.
सुगंधादेवी नाकाचं आणि चर्चिका वरच्या ओठाचं रक्षण करो. खालच्या ओठाचं अमृतकला देवी तसं सरस्वती जिभेचं, कौमारी दातांचं आणि चंडिका देवी कंठाचं रक्षण करो. चित्रघंटा देवी गलघाटीचं आणि महामाया टाळूचं रक्षण करो. कामाक्षी हनुवटीचं तसंच सर्व मंगलादेवी माझ्या वाणीचं रक्षण करो. भद्रकाली मानेचं, धनुर्धारी पाठीच्या कण्याचं, नीलग्रीवा देवी गळ्याच्या बाहेरील भागाचं आणि नलकुबरी गळ्यातील नलिकेचं संरक्षण करो. दोन्ही खांद्यांचं खड्गधारिणी तसंच वज्रधारिणी देवी दोन्ही बाहूंचं रक्षण करो. दंडिनी देवी दोन्ही हातांचं आणि अंबिका माझ्या सर्व बोटांचं रक्षण करो. शूलेश्वरी नखांचं तसंच नलेश्वरी पोटाचं रक्षण करो. महादेवी दोन्ही स्तनांचं आणि शोक विनाशिनी मनाचं रक्षण करो. ललिता हृदयाचं तसं शूलधारिणी उदराचं रक्षण करो. कामिनी बेंबीचं आणि गुह्येश्वरी गुह्यभागाचं रक्षण करो. भगवती कमरेचं आणि विंध्यवासिनी पोटऱ्यांचं आणि सर्व कामना पूर्ण करणारी महाबला देवी दोन्ही जांघांचं रक्षण करो. नारसिंही घोट्याचं आणि तैजसी देवी दोन्ही पायांचं रक्षण करो. श्रीदेवी पायांच्या बोटाचं रक्षण करो. तसंच तलवासिनी पायांच्या तळभागाचं, दंष्ट्राकराली नखांचं आणि ऊर्ध्वकेशिनी देवी केसांचं रक्षण करो. अंगावरील केसांच्या मुळातील छिद्रांचं कौबेरी देवी तसंच त्वचेचं वागेश्वरी देवी रक्षण करो. पार्वती देवी रक्त, मज्जा, वसा, मांस, हाडं आणि मेद यांचं रक्षण करो. कालरात्री देवी आतड्यांचं तसंच मुकुटेश्वरी पित्ताचं, पद्मावती हृदय कमल कोशाचं आणि चूडामणी देवी कफाचं रक्षण करो. ज्वालामुखी देवी नखांच्या तेजाचं आणि अभेद्या शरीराच्या सर्व संधिभागाचं रक्षण करो. आपण या भागात ऐकलं असेल की आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवाचं, प्रत्येक भागाचं, छोट्यातल्या छोट्या भागाचं देखील देवी रक्षण करते आणि हीच प्रार्थना आपण या भागामध्ये देवीला करतोय. मंडळी, आजचा हा भाग आपल्याला आवडला असेल तर मला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.